पुन्हा आज व्यास पौर्णिमा, गुरुपौर्णिमा म्हणतात. गुरुजींनी तर महत्व सांगितले आणि नारायण भजन घेण्याचं कारण हे आहे की गुरुची खरी गुरुदक्षिणा काय सांगितली, गुरुजींनी सांगितलं गुरूंच्याकडे आल्यानंतर आपण काय सोडलं पाहिजे, मोह सोडला पाहिजे, लोभ, मद, मत्सर, द्वेष. आणि गुरूंना खरी दक्षिणा काय असते की नारायण रूप जेव्हा शिष्य होतो किंवा नारायणाचीच त्याला ओढ लागते आणि तो नारायण रूप होण्याचा प्रयत्न करतो, हे गुरूंना आवडत असतं. कारण लौकिक जीवन तर सगळा जीव जगतो. 84 लक्ष योनी आपल्या शास्त्राने सांगितलेल्या आहेत आणि त्या 84 लक्ष योनीतला प्रत्येक जीव स्वतःची उपजीविका जाणतो. त्याला हात असो नसो, पाय असो नसो, तो अपंग असो, सुदृढ असो, सव्यंग असो, पण प्रत्येकाला स्वतःची उपजीविका कळते. मला काय पाहिजे हे प्रत्येकाला कळतं. पण आपण शिष्य होण्याचं किंवा गुरु परंपरेसारख्या अशा दिव्य परंपरेत येण्याचं काय महत्व आहे की आपण एकदा शिष्य झालो की मी नारायण रूप झालो पाहिजे. सगळं सोडणं म्हणजे काय की रोजचं खाणं पिणं सोडावं लागत नाही, प्रकृती सोडावी लागत नाही, प्रपंच सोडावा लागत नाही. मग गुरूंकडे आल्यानंतर जे काय आहे की गुरूंकडे गेलं की ज्ञान होतं. मग ते ज्ञान म्हणजे काय की हे ज्ञान मी रोजचं माझं कर्म करता नाही, प्रत्येकाला शक्य नाही ना. शुकमुनींसारखा जन्म झाला आणि तो विरक्त होऊन चालायला लागला. वडील जन्मदात्या वडिलांचाही आवाज त्याला कोण काय काही काही नाही, ते विदेही अवस्थेमध्ये ते चालायला लागले. तसा प्रत्येक जीव नसतो. आपण बद्ध आहेत, आसक्त आहेत. अशा कितीतरी जन्मांचं आपण कर्माचं बंधन आणलेलं आहे, ते गाठोडं घेऊन आलोय की आसक्त कर्म केलंय. कदाचित ह्या वर्षी ह्या जन्मामध्ये आमच्याकडं परिस्थिती व्यवस्थित नसेल, आर्थिकदृष्ट्या नसेल, तर आपल्याला एक मनात विचार येऊन जातो ना की कदाचित माझ्याकडं खूप धन पाहिजे होतं, मी संपन्न पाहिजे होतं. ही पण एक सूक्ष्म वासना झाली आणि जन्म घेणे लागे वासनेच्या संगे. मग ही सूक्ष्म वासना सुद्धा आपल्याला परत जन्म घेण्यासाठी भाग पडते गुरूंच्या सान्निध्यात आल्यानंतर. मग आपल्याला हेच कळतं, याचं ज्ञान होतं की मी आत्ताचं मागचं प्रारब्ध आपलं भोगता भोगता मी आत्ताचं असं कर्म कसं करावं की ज्याने माझ्याबरोबर काहीही प्रारब्ध येणार नाही. सुकृत असो किंवा दुष्कृत असो, आपल्याला ते परत भोगण्यासाठी यावं लागतं. पुण्यकर्म केलं, धर्म केला, दान केलं की आपल्याला स्वर्ग मिळतो. पण स्वर्गामध्ये पण आपल्याला ते पुण्य जोपर्यंत संचय आपल्याकडे आहे तो पुण्याचा संचय संपला की आपल्याला पुन्हा या इहलोकावर यावंच लागतं. या जन्म मरणाच्या बंधनातून मुक्त होण्यासाठी एकच दिलं, ते म्हणजे भक्ती. जेव्हा भक्तीची परिपूर्णता होते, आपल्या सद्गुरूंच्या सान्निध्यात येऊन आपल्याला भक्ती कशी करावी हे कळतं. या धर्मग्रंथांमध्ये सांगितलं की चिंतामणिर्लोक सुख सुरद्रुहु स्वर्ग संपदम प्रयच्छितो गुरुहु प्रीतो योगी दुर्लभम. म्हणजे किती एका वाक्यात त्यांनी सांगितलं की स्वर्ग सुख मिळू शकतं, दान धर्म केला की मिळतं ना, पुण्याच्या संचयाने स्वर्ग मिळतो. परंतु योग्यांनाही दुर्लभ. जे योगी जे आहेत ते स्वतः तापतात, तप करतात, जप करतात, एवढं जीवन जाळतात, पण त्यांनाही जे दुर्लभ असं जे भगवंताचं ज्ञान आहे किंवा स्वतःचं ज्ञान आहे, आपलं आत्मसाक्षात्कार ज्याला म्हणतो, ते दुर्लभ आहे. मग भक्तीचा हेतू काय की भक्तीने आपल्याला आपलं ज्ञान होतं, आपल्या स्वस्वरूपाचं ज्ञान होतं.
मग हाच हेतू, हाच उद्देश आपला गुरुच्या सान्निध्यात आल्यानंतर आहे. आणि एक हे व्यास पौर्णिमेचं निमित्त ही पर्वणी ह्याच्यासाठी आहे की एक बाकीचे दिवस वर्षभराचे आपण प्रपंच करावा, परंतु हा एक दिवस असा आहे आणि त्या सद्गुरूंचं तेज आपल्यामध्ये, जेव्हा सद्गुरू आपल्याला दीक्षित करतात, प्रत्येक सद्गुरू त्याच वेळी शक्तिपात करतात शिष्यामध्ये, पण प्रत्येकाला अनुभव नाही येत. काही जण अधोगतीला जातात, काही जणांची प्रगती होत नाही, अधोगती होत नाही आणि काही जणांची लगेच प्रगती होते. त्याला कारण हे की आपली साधनेची तीव्रता, आपली जिज्ञासा, आपली तळमळ की मला आता ह्यातून बाहेर पडायचंय, किंवा सद्गुरूंवरची निष्ठा, श्रद्धा, त्या श्रद्धेमुळे आपलं प्रगती होत असते किंवा अधोगती होत असते. त्यामुळे सद्गुरूंवरती श्रद्धा ठेवून एकच आहे, या व्यास पौर्णिमेच्या दिवशी तरी निदान त्या चैतन्याचा लाभ घ्यावा की वर्षभर हे चैतन्य कधी क्षय पावत नाही. हे जे चैतन्य आहे परमतत्व किंवा आत्मतत्वाचं चैतन्य, एकदा जिथपर्यंत जागृत झालं तिथपर्यंत ते जागृतच राहतं, भले तुम्ही किती जन्म घ्या, किती जन्माने परत या. आणि म्हणून सांगितलं भगवद्गीतेत, आध्यात्मिक प्रगती ही जिथपर्यंत झाली तिथून पुढं होते, त्याचा कधी परत शून्यापासून सुरुवात करायला लागत नाही. म्हणून व्यास पौर्णिमेला तरी आपल्या सद्गुरूंच्या सान्निध्यात येऊन आणि आपण त्या चैतन्याचा साठा करून घ्यायचा, जमवायचं. कारण जोपर्यंत त्या आवरणात तुम्ही येत नाही तोपर्यंत त्याचा लाभ आपल्याला मिळणारच नाही. सावली झाडाखाली गेलो तर सावली मिळेल ना आपल्याला, म्हणून त्यासाठी ही अशी पर्वणी असतात. त्यामुळे प्रत्येकावर सद्गुरूची कृपा हो हीच बाबांच्या चरणी प्रार्थना करते.